स्पेसिफिकली जे कोण शेळीपालन करण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे तर जे काही मी नवनवीन इथे व्हिडिओ अपलोड करत आहे जसं की शेळीपालन चारा शेड खर्च किंवा त्याच्यासाठीची बातमी कोणते शेळ आहेत किंवा त्यांचं नियोजन कसं आहे हे तर सर्व काही माहिती असणारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि बरेचसे बांधवते व्हिडिओ बघून त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि काही जणांनी कमेंट पण केलेला आहेत आणि जे कोणी कमेंट करत आहे त्याला आम्ही उत्तर द्यायचा पण प्रयत्न करत आहोत तर मित्र हो या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत की एक वेगळा टॉपिक जो आहे रिलेटेड टू दी बिटल बोकड तर आम्ही पण इथे शेडमध्ये वेगवेगळ्या शेळ्यांसाठी ट्राय केलं होते की जसे गावरान शेळ्या उस्मानीबाद शेळ्या शिरोई टाईप शेळ्या आणि बिटल बोकड तर एकंदरीतच आम्हाला कोणत्या ह्याच्यातून काय झालं आणि आम्ही शेवटी बिटल बोकडकडे काय गेलो त्याची माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे आणि मित्र होत त्याच्यामध्ये जे काही मी पॉइंट मेन्शन केले जसं की शेडकर शेड लांबी रुंदी साईज हिरवा चारा सुका चारा आणि इतर काही सर्व गोष्टी तर या सर्वची माहिती मी व्हिडिओच्या अधूनमधून आणि शेवटी दिलेले आहे तर तुम्हाला सर्व समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल तर आय होप तुम्ही चॅनलला सपोर्ट कराल आणि असंच भरगोत प्रतिसाद द्याल ज्या जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला आणखी चांगलं मोटिवेशन मिळेल आणि मी तुमच्यापर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या पोचवायचा प्रयत्न करेल तर त्यासाठी तुमचा एक सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही जेवढे काही कमेंट कराल क्वेश्चन विचाराल तेवढं आमच्यासाठी एक मोटिवेशन म्हणून असणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमचा अभिप्राय आणि प्रतिसाद नक्की कळवा या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत की जे काही आम्ही बिटल बर वगैरे होते तर त्याच्यापासून आम्हाला कसं शेळ्यांचं उत्पन्न मिळत आहे आणि जे काही आम्ही शेळ्या वगैरे पाळलेल्या आहेत तर तिथं बिटल बोकड उस्मानाबादी शेळ्या किंवा काही बिटल शेळ्या आहेत किंवा क्रॉस ब्रिडिंग बेड़ी, थ्रू ही कसं उत्पन्न वगैरे मिळलं जाते तर ही जे काही पिल्डं आहेत तर आता तुम्ही जर मोजली तर किती नंबर मिळू शकतात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तिकडे अठरा जवळपास हे अठरा पिल्ल आहेत आणखी तिकडच्या कप्यामध्ये वेगळे असतील किंवा इकडच्या कप्प्यामध्ये पण हा बिटलचे वेगळे पिल्ल असतील तर हे बिटल बोकडाचे जर वैशिष्ट्य म्हटलं तर यांचे कान वगैरे खूप मोठे असतात आणि त्यांचं वजन वगैरे जे आहे ते खूप फास्ट वाढते तर बरेच जण बिटल बोकडला प्रेफरन्स देतात कारण तुम्ही पालन केलं असेल किंवा दुसरं कुठलं केलं असेल उस्मानाबाद तर तेही आम्ही करून बघितलं त्याच्यातून फायदा येतो परंतु जशा प्रकारे बिटल बोकड रिझल्ट देतं ते इतरवाले कुठले देऊ शकत नाहीत आता ह्याही पिल्लाचे हे बघा कान वगैरे कसे का आहेत लालके किंवा हे किंवा वजन वगैरे तर हे जे पिल्लं आहे ते फक्त एक महिन्याचे किंवा त्यापेक्षाही कमी याचे असणारे आहेत फक्त बिटल बोकडाचं कसं आहे की ते बिटल बोकड जर आणलं तर ते खूप महाग आहे आता ते बिटल बोकड आहे तिकडच्या साईडला ते उभं राहिलेलं तर ते खूप कॉस्टली मिळतं म्हणजे आम्ही जवळपास ते चाळीस हजार रुपयाला आणलो होतो बिटल बोकड आणि आता एवढ्या सर्व शेळ्या आहेत तर त्या सर्व शेळ्यांसाठी ते एक बोकड यूज होतं आहे तर आम्ही ह्या बिटल बोकडसोबतच आणखी दुसरं बोकड आहे तर हे दोन बोकडं हे राहतात परंतु एकच बोकड जर सर्व शेळ्यांसाठी यूज करायचा असेल तर डेफिनेटली त्याला मिल्स तेवढं शक्य नाही आहे त्यामुळे मार्केटमधून दुसरे बोकडं आम्हाला लागतं आहे परंतु या बिटल बोकडामुळे फायदा काय होतं आहे की जे काही बोकड्याचे पिल्ले वगैरे होतात ते खूप तंदुरुस्त आणि हे असतात मार्केटमध्ये त्यांना खूप डिमांड राहते त्यांची वाढ वगैरे खूप झटपट होते आणि बाहेर मागणी पण असल्यामुळे तुम्हाला हे नक्कीच फायद्याचं ठरतं बिटल बोकडचे असे खूप सारे फायदे आहेत परंतु त्याचा थोडासा तोटाही असा आहे की कधी कधी एका शेळीला फक्त दोनच पिल्ले होतात किंवा एकच पिल्लं होतं क्वचित तीन किंवा चार पिल्ले होतात आणि समजा जरी तीन किंवा चार पिल्लं झाले मित्रांनो तरी ते धोकादायक असते कारण एक शेळी तेवढं दूध वगैरे देत नाही तर शेळी पण तेवढं सक्षम पाहिजे दूध वगैरे द्यायला तरच ते हे होते पण जरी एका शेळीला दोन किंवा तीन पिल्ले झाले ना तरी तुम्हाला खूप हे परवडणार राहते आता हे जे काही आम्ही बोकडं आहेत ते तीन ते, ते चार महिने किंवा पाच महिने सांभाळतो त्याच्यानंतर हे बोकडं वजन काट्यावरती वजन करून दिलं जातं आणि तुम्हाला तर माहीत दे आहे की सध्या सिच्युएशन कसे आहे मटणाचे भाव वगैरे किंवा बोकडं जे कोणी शरीपालनासाठी करत असेल त्याला किती डिमांड वगैरे आहे तर तीन चार दा हाँगी दा हाँगी तो तो ते चार महिन्यामध्येच एका बोकड म्हणजे जवळपास त्याची रेंज आम्ही कमीत कमी दहा हजार रुपये होईपर्यंत ठेवतो मीन्स त्या लेवलला आम्ही वजन वगैरे वाढवतो आणि त्याच्यानंतरच ते विकलं जातं तर तेव्हाच ते परवडतं आणि याच्यातून नफा वगैरे जातो तर मित्रांनो बऱ्याच जणांना प्रश्न हा हे असेल की एवढ्या शेळ्या वगैरे आहेत तर ह्याच्यासाठी साऱ्याचं वगैरे कसं नियोजन केलं आहे के किंवा काय तर मित्रांनो मी एक व्हिडिओ अपलोड केला एक नाही असे जवळपास खूप व्हिडिओ आहेत आणि एका व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली की एक आम्ही कसं सुभावळ केलं आहे किंवा के ला लावला आहे दुधी गवत लावले मका लावले तर त्याची सर्व ए टू झेड माहिती सांगली तर तुम्ही चॅनलला या सबस्क्राईब करा लाईक करा व्हिडिओला किंवा चॅनलमध्ये जाऊन तिथे ते व्हिडिओज बघा कारण यूट्यूबचा अल्गोरिदम हे व्हिडिओ सगळीकडेच पसरवत नाही आहे त्यामुळे कधीकधी मला जो पाहिजे तो कंटेंट तुमच्यापर्यंत येत नाही किंवा मग बरेचसे माझे मित्र कमेंट करतात की तुमचं शेडचं हे सांगा खर्च सांगा असायच सांगा किंवा किती शेळ्या आहेत सांगा किंवा किती चारा लावला आहे किंवा हिरवा चाराचं चा नियोजन कसं केलं आहे सांगा आणि बरंचसं काय तर काही जे रेग्युलर व्हिडिओ बघणारे बांधव आहेत मग त्यांना हे वाटतं की मी तोच तोच व्हिडिओ परत अपलोड करत आहे तीच माहिती सांगत आहे तर असं व्हायला कामा नाही त्यामुळे मी म्हणतो की तुम्ही पाठीमागचे पण व्हिडिओ बघा डेफिनेटली हे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात हे ते त्याच्यामुळे तुमचं पण याच्यामध्ये सहयोग महत्त्वाचा आहे आणि तुम्ही जेवढे जास्त कमेंट कराल क्वेश्चन्स विचाराल किंवा तुमचे काही मते मांडाल किंवा बोलाल तेवढं आपण याच्यावर गुज करू आणि वेगवेगळ्या समस्यावर समस्या किंवा क्वेश्चन्स असतील त्याच्यावरती सोल्युशन वगैरे काढूया तर तुमच्याकडे तुम्ही कुठल्या प्रकारच्या शेळ्या वापरता कसं नियोजन आहे शेड वगैरे तुमच्याकडे कसं आहे तुम्ही कितीपर्यंत बोकड विकता वजन झाल्यावर की कसं की तुम्ही वजन काटा करून हे करता तर मित्र आम्ही काही वेळा शेळ्या किंवा बोकड हे मुंडेमच्या बाजारामध्ये नेऊन विकतो तर मी तिथे व्हिडिओ काढेन ज्यावेळेस व्यापारी ते तुमच्याकडून हे घेतात बोकड वगैरे तर त्यावेळेस तुमच्याकडे काय फसवणूक होते का किंवा तुम्ही कसं त्यांच्या असे हँडल वगैरे करता त्याची सर्व माहिती देणारे व्हिडिओ मी काढेन <coughs> फक्त विनंती एकच आहे की तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा कारण बाकीचे पण शेळीपालन करणारे बरेचसे यूट्यूबर आहेत आणि त्यांनी जर एक व्हिडिओ अपलोड केला तर त्यांना एक एक लाख न्यूज येत आहेत आणि बरेच जण त्यांना कमेंट करत आहेत शेअर करत आहेत लाईक्स करत आहेत तर आपल्याही चॅनलला मित्र हो तसं झालं पाहिजे कारण आपला हा चॅनल आपल्याला खूप मोठा ग्रो करायचा आहे आणि सर्व बांधवांना हेल्प करायची की आम्ही जे काही करत आहोत ज्याच्यातून आम्हाला जे काही सक्सेस वगैरे मिळत आहे तेच सक्सेस तुम्हाला पण मिळावं अशी अपेक्षा आहे आणि त्याचा अर्थाने आम्ही हा चॅनल वगैरे सुरू केलेला आहे तर मी इकडे आउटसाईडला उभं राहून हा सर्व काही व्हिडिओ शूट करत आहे सध्या थंडी सीझन आता काही दिवसात आंब्याला तोर निघायला पण सुरू होईल मित्र मे बी निघला पण असेल तर हा सहा मिनटाचा जवळपास सहा सात मिनटाचा व्हिडिओ झालेला आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला काय जे काही नियोजन असेल ते लाईक झालेलं ला असेल आणि तुम्ही हा कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल आणि त्या व्हिडिओवर माझं टार्गेट आहे की या व्हिडिओला जवळपास मित्र हो एक हजार ते एक हजार तर लाईक यायला पाहिजेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी मी डिटेल स्ट्रॅटेजी सांगेल डिटेल कंटेंट सांगेल नेमकं काय काय बनवले कसं कसं बनवलेलं काही जी कॅरेट आहे तुम्हाला तर छोट्या नाही तर काय खाता वगैरे येत नाही त्यामुळे कॅरेट वगैरे आणि बाहेरच मका काढायला सुरू आहे त्यामुळे शेळ्या वैरण खायची वाट बघत आहेत कारण हा सध्या चार वाजताचा त्यांना उभे रंटायचा टाईम झालेला आहे तर इथे लहान खायला येऊ म्हणून त्यांना अशा पद्धतीने हे बांधलेलं असतंय तर बघूयात किती मित्रमंडळी कमेंट करतायत काय क्वेश्चन विचारतायत का किंवा काय प्रतिसाद देत आहेत आमचा व्हिडिओ क्वालिटी कंटेंट कसा वाटतो आहे या सर्व गोष्टीचं तुम्ही हे करा आलेलं आहे बिटल बुकड फायनली सर एक यूट्यूब कंटेंट क्रिएटर म्हणून किंवा एक हे म्हणून मला हे तुमच्याकडून प्रतिसादाची अपेक्षा मात्र मी जसं प्रॉमिस केलं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेली की तरी पण वेळच्या शेवटी की शेळ्यांसाठी किती खर्च आला किंवा किती शाळे आहेत आणि शेड बातमी आकार किती खर्च आहे तर चला त्यावरती बोलतो तर आमच्या शेडमध्ये जवळपास शेळ्यांची संख्या शंभर ते दीडशे राहते शेडसाठी आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता हे जे काय शेडचं जे काय पोल्स आहे ते ओल्ड आहेत ओके आणि जे काय पत्र वगैरे आहेत ते टोटली न्यू आहेत शेडची जर अशी रुंदी बघितली इकडच्या साईडपासून इकडं तर, तर आहे जा ती आहे नव्वद फूट आणि शेडची जर लांबी बघितली हे खालून ते इकडं वरती पडेल तर ती आहे जवळपास एकशे वीस फूट मध्येच हे आहेत गव्हाने वगैरे ज्याच्यातून एक कॅरेट आरामशीर जाईल तिथे आम्ही शेळ्यांना चारा वगैरे टाकतो आणि दोन गव्हानाच्या मध्ये अंतर त्याच्यामधून हे गवताचा गाडा आरामशीर जाईल तसेच मित्रो आम्ही शेळ्यांसाठी मकेपासून हे असं मुरगास वगैरे बनवलेलं आहे हे कुट्टीच्या मशीननं तो बारीक केला जातो आणि मित्र ही आहेत आमची शेळ्यांची पिल्लं जिथे आम्ही जास्त करून बिटल बोट बोकड क्रॉसिंगसाठी वापरतो आणि ही आहेत शेळ्यांचे बिटल बोकड्याची पिल्लं वगैरे तर हे फक्त एक महिन्यात ते पंधरा दिवसाची असेल तर चला सर्व कंटेंट हे झालेलं आहे तर व्हिडिओला शेअर लाईक सबस्क्राईब करा थँक्यू बंदिस्त शेळी पालन केलं आहे हे आहे महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यातील आणि या शेळीपालनाविषयी शेअर कसं केले किती खर्च आला याच्यातून किती उत्पन्न होतं आहे टोटल किती शेळ आहेत कोणत्या टाईपच्या शेळ आहेत चारा पाण्याचं नियोजन सकाळी किती सारा, चारा कोणत्या वेळेस कोणता चारा टाकला जातो सुका ओला चारा कोणत्या टाईपचे डोकर्स आहेत आणि त्यांचे बाजारभाव कसे आहेत टोटल किती खर्च येतो आहे याच्याविषयी सर्व काही कवर केलेलं आहे आणि याची सर्व माहिती चॅनलच्या व्हिडिओमध्ये देत आहोत तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि मी व्हिडिओ याच्यामध्ये डेली अपडेट करीत जाईल आणि याच्यातून फायदा आहे त्याचे काही तोटेपण आहेत तर त्याच्याबद्दल सर्व माहिती दिली आहे सो प्लीज सबस्क्राईब करतो शेअरला शेअरला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा थँक्यू मित्रांनो सुबावळ कट करण्यासाठी या पातळीचा आम्ही वापर करतो ॲक्च्युली मागच्या वेळेमध्ये काय झालं की मी शिवडीला म्हणत म्हणतो तर आमच्याकडे कन्फ्युजन होते तर समजून घ्या की आम्ही शिवऱ्यावेळेस ते सुभाब आमलेली आहे ओके म्हणजे मागे मागच्या वेळेस मी शिवऱ्या बुडू काढले होते ते सुभाबचे होते आणि आऊटसाईड मी शेळी आमचं शेड आणि बऱ्याच बांधवांचा प्रश्न होता की शेडीपालर शेडची साईज काय आहे तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये साईज काय आहे किंवा फक्त कम्प्लीट नाही तर पण मी सांगतो आता की हे जे शेड आहे याची रुंदी आहे नव्वद फूट आणि याची लांबी आहे एकशे वीस फूट ओके आणि हे जे पत्रे आहेत ना ते पत्रे मधल्या ह्याच्यापासून भागापासून वीस वीस विस्टु फूट आहेत म्हणजे वीस फूट उजव्या साईडला वीस फूट डाव्या साईडला आणि आम्ही त्याच्यामध्ये कोबा केला आहे तर तो कोबा आहे पाच पाच फूट सेंटरपासून साईडला परंतु कोबा वगैरे करणं आवश्यक असते आणि शेडच्या साईडनं वगैरे आम्ही असे झाडे वगैरे लावलेत आणि त्याच्या साईडला आम्ही केले मका वैरण घिनेगोल सुभाप वगैरे तर ही राणाची जी पट्टी आहे ना ते कंटिन्यू एवढं जे शेडपासून जे इकडे कडपर्यंत रान आहे ते सर्व रानं आम्ही शेळ्यासाठी ठेवले म्हणजे या रानातून आमचं सगळं या शेडमधल्या शेळ्यांचं भाग दिसतो आणि त्याच्या साईडला थी जे दुसरं रान आहे तिथे हे आहे आमच्या डाळिंबाची बाग फो डाळिंबाचा माल आहे तो यावेळेस एकदम मस्त आला आहे की महिन्याभरात असे सर्व डाळिंब विकायला जातील आणि अशा आहे की आम्हाला शंभर ते एकशे वीस रुपये नक्कीच भाव सांभळेल आणि जो काय मार्ग करतो दहा बारा टन निघत कारण हे पहिलंच पीक आहे आणि हे बाग आम्ही फक्त एका वर्षातच धरलेली आहे पण याच्यासाठी खर्च पण तसाच केला आहे दीड दोन लाख रुपये तर खर्च केला आहे आणि इकडे मका तर बघा मक्याला पण आम्हाला फोरणी करावी लागली आणि इकडेच मकेच्या साईडला गिनेगोल आणि गिनेगोल संपला की त्याच्या पुढे येते सुभाव ज्याला की मी एखादी शेवरी म्हणत होतो पण काय फरक पडत नाही शेवरी असू द्या सुभाबळ असू द्या शेळे एकदम आवडीने खाते आणि आम्ही असेच तालीवर लावलेत हे हो जास्व जांभळीचं झाड आहे त्याच्यानंतर हे आहे आंब्याचं झाड त्याच्यानंतर ते आहे नारळाचं झाड हा गिनेगोल भी करन है, बाकी चापन उगरे तर याच्यामुळे ग्राहणात सुशोभीकरण राहतं हे मस्त वाटते आणि बाकीचे पण म्हणजे हे फळ वगैरे खायला होते तर मी हे मागा व्हिडिओ दाखवलं की कात्री घडून घ्यालत तर हे कात्री घडून तुम्हाला हे असे फटे वगैरे कट करायचे तर जसं की मी तुम्हाला हे एक, एक फटा कटच करून दाखवतो तर हे बघा हे अगोदरच आम्ही कट केले काल एवढ्या याच्यामध्येच एक कोवळा भरलाय आमचा म्हणजे एक गाडा तर एवढे फटे निघतात तर हे ज्यावेळेस तुम्ही कट करताय त्यावेळेस हे कातर इथं पकडून हे करावं लागेल आता मी उजवा हात लावला नाही त्यामुळे मला काय जास्त लोड देत आहे ना माझा हात चेंज करतो तोपर्यंत तुम्ही बघून घ्या की सुभाव त्याच्यामध्ये आम्ही लावलेलं आहे ड्रिप केले किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या तर ही अशी कातर सोपी पडते पण ॲक्च्युली मला याची सवय नाही जास्त कारण हे तो स्वभाव तोडण्यासाठी दुसरे आहेत ते कट करतात तर हा एवढा मोठा पट्टा पडला आहे आणि हा जो सुभावळीचा पट्टा आहे ना ह्याची आम्ही कंटिन्यू हे सगळे करतो म्हणजे कुठे तर असा एक गाडा भरून हे करायचं आहे तांबड्या मुंग्या चावण्याराव हे असल्या मुग्याला चौक्यात तिकडं गावाकडे त्यामुळे त्याच्यापासून जपून आणि हल्ली तर त्या मुंग्याला झाले इकडे बघा डाळिंब कसं आले एकदम कट्टा खूप सो बघूया नशिबाने साथ दिले तर डाळिंबाचा आहे थोडा तरी पैसा टेका जाड़ तर की पण झाड बघा कसे आहेत एवढं सपोल टेकन मोठ्यासारखी डाळिंब दिसाय तर असं हे इकडे तर मी कात्री तर ठेवून जातो कारण मला दुसरा हे काम तर बघा इकडून सुबाबळीचा हे व्हिडिओ मी थोडेसे थंबनेलसाठी असे काही फोटो काढून घेतो कारण यूट्यूब थंबनेल दाखवल्याशिवाय काय व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाऊन देत नाही अजिबात काय रे हा हॅलो तर चला मला खालच्या साईडला बोलवले इकडे आहेत कोणतरी तर मी कचरे देऊन जातो तर इथलं बघा डाळिंबाचं झाड एक गेलेलं आहे तर चला मी दुसरा डायम डाळिंब ब्लॉगमध्ये हे व्हिडिओ